Maharashtra सरकारचं प्रशासकीय मुख्यालय अर्थात मंत्रालयातील सुरक्षा सध्या वाऱ्यावर असल्याचं दिसतंय, कारण मंत्रालयातील अग्निशामक यंत्रणा मुदतबाह्य झाली आहेत आणि त्यामुळे मंत्रालयात येणाऱ्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. बघूया.
मंत्रालयाची अग्निसुरक्षा वाऱ्यावर. मंत्रालयातील अग्निशामक यंत्राची मुदत संपली. मंत्रालयातल्या अग्निसुरक्षेकडे दुर्लक्ष. 21 जून 2012 मंत्रालयाला लागलेली भीषण आग कुणीही विसरू शकत नाही. या आगीत सरकारची अतिशय महत्त्वाची कागदपत्र जळाली. शिवाय 3 जणांचा बळी देखील त्या आगीनं घेतला. पण या आगीच्या दुर्घटनेपासून सरकारनं कोणताच धडा घेतलेला नाहीये, कारण मंत्रालयात संभाव्य आगीपासून लढण्यासाठी तयार केलेली फायर फायटिंग यंत्रणाच कमकुवत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मंत्रालयाच्या विस्तारित इमारतीतल्या 6व्या मजल्यावर असलेल्या अग्निशामक यंत्राची मुदत संपलेली असताना देखील ते कार्यान्वित ठेवण्यात आले. अग्निशामक यंत्र सप्टेंबर 2024 रोजी रिफिल करणं आवश्यक होतं, मात्र ते अद्याप केलं गेलं नाहीये. त्यामुळे सुरक्षा राम भरोसे असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
मंत्रालयामध्ये अग्निशमन दलाची जी व्यवस्था आहे ती रामभरोसे आहे. तुम्ही बघू शकता का 2024लाच हा जो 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 सेफ्टी जो आहे, सुरक्षा म्हणजे अग्निशमन दलाची जी सेफ्टी बॉक्स आहे की जो आपण त्याला तंबू बोलू शकतो, तो पूर्ण एक्सपायर झालेला आहे आणि हा एक्सपायर झालेला तंबू अजूनही तसाच आलेला आहे, त्याचा कोणी रिफिल केलेला नाही आहे. त्यामुळे जर इथे कुठे आग लागली तर ह्यातून कोणतीही आग विझवू शकत नाही असं आहे. एकंदरीतच इथे पाईपलाईन आहे, परंतु जी छोटी मोठी आग असेल ती आतली आग आहे, ह्या विझवण्यासाठी असे प्रकारचे अग्नि व्यवस्था करण्यात आलेली आहे, अग्निशमनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु ही व्यवस्था आता फोल ठरलेली आहे, कारण की एक्सपायर झालेली आहे आणि अजूनही रिफिल करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे आता जी मंत्रालयाची जी व्यवस्था आहे अग्निशमन दलाची ती रामभरोसे आहे.
मंत्रालयात आग लागलीच नाही असं नाही. 21 जून 2012 रोजी भीषण आगीची घटना घडली होती, ज्यामध्ये 3 जण ठार झाले तर 16 जखमी झाले होते. 30 मार्च 2020 रोजी देखील मंत्रालयात आगीची मोठी घटना घडली होती. 12 जानेवारी 2021 ला मंत्रालयात शॉर्ट सर्किट झालं होतं. याआधी अनेकदा मंत्रालयात आगीच्या घटना घडल्या. यामध्ये जीवितहानी सोबतच अनेक महत्त्वाची कागदपत्र आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. तरीही मंत्रालयाबाबत सरकार गंभीर नसल्याचं दिसतंय. आता ही मुदतबाह्य अग्निशामक यंत्रणेमुळे मंत्रालयाच्या सुरक्षेचे 3 तेरा वाजल्याचे दिसतंय. आता आगीची घटना घडल्यावरच सरकारला जाग येणार का असा सवाल विचारला जातोय. कपिल राऊत, Zee 24 taas, Mumbai.